सारा न्यूजचे संपादक राम हुंडारे यांना आदर्श पत्रकार दर्पणरत्न पुरस्कार दोन हजार पंचवीस हा राज्यस्तरीय पुरस्कार प्रदान. माननीय मंत्री सूर्यकांत गवळी, कॅबिनेट मंत्री दर्जा महाराष्ट्र राज्य यांच्यासह अनेक मान्यवरांची उपस्थिती. संत रविदास सामाजिक प्रतिष्ठान महाराष्ट्र राज्य यांच्या वतीने संत शिरोमणी गुरु रविदास महाराज जयंती महोत्सव दोन हजार पंचवीस ठाणे उल्हासनगर संत रविदास महाराज चौक खोमणी या ठिकाणी मोठ्या थाटात व उत्साहात साजरा करण्यात आला. त्यानिमित्ताने संत रविदास राज्यस्तरीय पुरस्कार दोन हजार पंचवीस समाजातील विविध क्षेत्रातील उल्लेखनीय कार्य करणाऱ्या व्यक्तींना प्रदान करण्यात आला. सारा न्यूजचे संपादक राम हुंडारे यांना संत रविदास सामाजिक प्रतिष्ठान महाराष्ट्र राज्याकडून संत रविदास महाराज जयंती दोन हजार पंचवीस या दिनाचे औचित्य साधून राज्यस्तरावरील आदर्श पत्रकार दर्पणरत्न पुरस्कार दोन हजार पंचवीस प्रदान करण्यात आला. पत्रकार सुरक्षा समितीचे जिल्हाध्यक्ष तथा Sara News Networkचे संपादक राम हुंडारे यांनी गेल्या पाच वर्षापासून पत्रकारिता एक वसा, चळवळ, ध्यास समजून समाजातील वंचित, पीडित, अन्यायग्रस्त, अत्याचारग्रस्त लोकांना न्याय हक्कासाठी आपली पत्रकारिता पणाला लावून तळागाळातील लोकांचे प्रश्न प्रशासन दरबारी मांडून त्यांचे प्रश्न सोडवण्याचा प्रयत्न करत असल्याने राम हुंडारे यांच्या कार्याची दखल घेऊन संत रविदास सामाजिक प्रतिष्ठानच्या वतीने संपादक राम हुंडारे यांना आदर्श पत्रकार दर्पणरत्न पुरस्कार दोन हजार पंचवीस म्हणून पुरस्कार देण्यात आला. त्यांना सन्मानचिन्ह व सन्मानपत्र देऊन यावेळी गौरवण्यात आले. Sara News Networkचे संपादक तथा पत्रकार सुरक्षा समितीचे जिल्हाध्यक्ष राम हुंडारे यांना पत्रकारिता क्षेत्रातील उल्लेखनीय सामाजिक कार्याबद्दल सन्माननीय सूर्यकांत गवळी, मंत्री महाराष्ट्र राज्य, ग्राहक कॅबिनेट दर्जा, संत रविदास सामाजिक प्रतिष्ठानचे संस्थापक अध्यक्ष गजानंद लिंबोरे, प्रदेशाध्यक्ष पितांबर शिंदे व उपस्थित मान्यवरांच्या हस्ते सन्मानपत्र व सन्मानचिन्ह देऊन गौरवण्यात आले.